हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत थंडीचा स्पेशल, थंडीमध्ये सगळ्यांनाच आवडणारा तो म्हणजे गाजराचा हलवा. कारण गाजराचा हलवा तर बस झालाच पाहिजे, कारण थंडीच्या दिवसामध्येच गाजर येतात. तर चला मग स्टार्ट करत गाजराच्या हलव्यासाठी. तर इथे घेतलेलं आहे तूप, भरपूर असं तूप घेतलेलं आहे. असेल तर घ्या, नसेल तर तेलामध्ये पण परतला तरी चालेल. आता घेतलेलं आहे तूप. तूप चांगलं जे आहे ते आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि थंडच तुपामध्ये नाही टाकायचं गाजर आपल्याला, थोडंसं गरमच होऊ द्यायचं आहे तूप. आणि तूप गरम झाल्यानंतर जे आहे ते खिसलेले गाजर टाकायचे आहेत. गाजर पूर्ण प्रकारे धुवून खिसून घेतलेले आहेत मी आणि मग त्याच्यानंतर मध्ये टाकून घेत आहे आता मी ते गाजर. आणि गाजर टाकल्यानंतर गाजर जे आहे ते चांगल्या प्रकारे असं फ्राय करून घ्यायचे आपल्याला, चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे गाजर जे आहे तुपामध्ये पूर्ण, कारण गाजरामध्ये जे आहे ते खिसल्यानंतर खूप जास्त पाणी असतं, तर ते पाणी जे आहे ते पूर्ण असं हे झालेलं पाहिजे, चांगलं चटके वगैरे बसले ना खालून त्या गाजरेला, तर पूर्ण पाणी सगळं मधलं जे आहे ते जिरून जाईल. तर ते थोडंसं फुल गॅस केलेलं आहे मी आता आणि त्याच्यावर जे आहे ते गाजर आपल्याला चांगलं परतवू द्यायचं आहे जोपर्यंत मधलं पाणी जे आहे ते पूर्ण आटत नाही तोपर्यंत. तर आता चांगल्या प्रकारे फिरवत राहायचे, कारण गाजर थोडंसं सुकलं की गेलं की मग खाली जे आहे ते करपतं त्याच्याने. तर हे पहा गाजर जे आहे ते पूर्ण परतलेलं आहे. वाव, कलर किती खूप छान आलेला आहे. तर मस्त आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे 1 कप साय. दुधावरची जी मलाई असते, जी साय असते ते 1 कप टाकून घेतलेली आहे मध्ये मी, ते पूर्णमध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आणि अर्धा लिटरमध्ये दूध टाकून घेत आहे मी. आपण खूप जण तर खूप जास्त दूध टाकतात मध्ये, कारण ते सगळं जसं जसं घोटत येईल असं वाटतं की मध्ये आपण खवाच टाकला काय की, म्हणजे खवा वगैरे टाकला काय की, त्याच्याने दूध जास्त टाकायचं. पण माझ्याकडे अर्धा लिटरच होतं, त्याच्याने मी तेवढंच टाकलं, पण पुरेसं झालं त्या ह्याला. पण नंतर आणखीन टाकले, आज थोडंसं त्या टाकलेलं होतं मी. तर आता हे चांगल्या मस्त दुधामध्ये शिजू द्यायचं आहे. कमी गॅस करायचा, मग साईडचे वगैरे जे कामं असतात ते कामं वगैरे करून घ्यायचे, कारण मग ते करत करत आपले दुसरे बाकीचे कामं आहेत ते पण होऊन जातील त्याच्याने. तर ते चांगल्या प्रकारे जे आहे ते आपल्याला आता मस्त परतवून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला गाजर आणि ते, कारण खूप छान चव लागते दूध. कोणी कोणी काय करतं, दुधामध्ये नाही शिजवत, डायरेक्टच मध्ये साखर टाकतात आणि साखर टाकून मग हलवा वगैरे करतात. तसं नाही करायचं, म्हणजे दूध टाकून शिजवायचं, म्हणजे खूप छान जे आहे टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. आणि शिजत शिजत जे आहे ते असं साईडला लागत राहतं, दूध असतं, दूध आटत आटत जे आहे ते साईडला लागत राहतं. तर ते संग संग जे आहे ते मस्त असं काढत जायचं आहे आपल्याला.
आणि हे पहा मस्त जे आहे किती छान असा गाजराचा हलवा मस्त शिजत आहे दुधामध्ये, किती छान वाटत आहे, असं वाटतं की आताच खाऊन घ्यावं. तर आणखीन चांगल्याला परतत राहायचं आहे, कारण दूध पण जे आहे ते खाली नको, म्हणजे कारण दूध जर हे सगळं झालं तर ते पण गाजराचा हलवा खाली लागू शकतो. तर मध्ये मध्ये जे आहे ते एक दोनदा तरी हलवत राहायचं त्याला. तर बघा आता पूर्ण प्रकारे जे आहे ते हलवून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे साखर. मी 1 ग्लास साखर टाकलेली आहे मध्ये. आपल्या चवीनुसार साखर घेऊ शकतो आपण. कुणाच्या इथं गोड जास्त खातात, कुणाच्या इथं कमी गोड खातात, तर ते आपल्या आपल्या चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. आमच्या इथं थोडंसं जरा जास्त गोड खातात, त्याच्याने जरा जास्त टाकलेली आहे मी साखर. साखर टाकून जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे हे असं परतवून घ्यायचं आहे गाजराचा हलवा. आणि मग आता साखर पण जे आहे ते पण पाणी सोडते त्याच्याने थोडंसं आता पाणी जे आहे ते गाजरामधलं पूर्ण सगळं आटेपर्यंत पूर्ण सगळं सोकून घेईपर्यंत जे आहे मस्त आता गॅसवरती आपल्याला ह्याला भाजत राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग टाकायचं आहे इलायची पावडर. इलायची पावडर पण ते आपल्या मनावरच असतं, कारण कुणाला इलायचीचा टेस्ट आवडतो, कुणाला टेस्ट आवडत नाही. त्याच्यावरती आमच्या इथे सगळेजण खातात, मला पण आवडतं. त्याच्याने जे आहे ते मी ते इलायचीचं पावडर पण मध्ये टाकून घेते, कारण इलायचीच्या पावडरनं आणखीन जास्त फ्लेवर येतो. आणि मग साईडला जे आहे ते मी ड्रायफ्रूट्स वगैरे ते पण कट करून घेत होते. तर बघा आता पाणी जे आहे ते पूर्ण सगळं आटतच आलेलं आहे. आता मस्त आपल्याला वरून टाकायचे आहे ड्रायफ्रूट. तरी ते काजू आणि बदाम घेतलेले होते मी कट करून. आपण आपल्याला जे आवडतं ड्रायफ्रूट ते पण मग टाकू शकतो. जसं की हे टाकू शकतो आपण, काजू तर टाकले असतात, अक्रोड पण टाकू शकतात. कोणी कोणी अक्रोड टाकतं, कोणी कोणी जे आहे ते मनुके वगैरे टाकतात, आपल्या मनावरती असतं ते. हे चांगलं टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि वरतून पण आणखीन तूप घालायचं आहे. ज्यांच्याकडे तूप वगैरे कमी असतं ते शिरा पूर्ण झाला म्हणजे हे जे आहे गाजराचा हलवा झाल्यानंतर वरतून जर तूप टाकलं 1 ते 2 चमच असेल तेवढं काय असेल तेवढं, तर असं वाटतं की पूर्ण तुपामध्येच गाजराचा हलवा केला की काय. तर तसं ते ट्राय करा तुम्ही नक्कीच. आता मस्त मध्ये ड्रायफ्रूट टाकलेत मी, ते चांगले आणखीन मस्त जे पाणी आहे थोडं राहिलेलं ते पण पूर्ण आटू देत आहे मी. तर ते करत करत जे आहे ते पूर्ण असं फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि कोणी कोणी गाजराचा हलवा बनवून खाल्ला, किती वेळेस झाला तुमच्या इथे बनवणं किंवा का तुम्ही आणखीन बनवलंच नाही, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाला आवडतो हे पण सांगा. तर मध्ये मध्ये हलवत होते, मध्ये मध्ये दुसरे पण जे आहे ते माझे काम साईडला चालूच होते. तर बघा तर मस्त आपला गाजराचा रेडी एकदम भारी असा रेडी झालेला आहे गाजराचा हलवा. तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली, छान वाटली का नाही हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे पण नक्कीच करा. आणि मग भेटूया असं पुढच्या छानशा.